पैठण आर्य चाणक्य विद्यामंदिर येथे दर्पण दिन उत्साहात व पत्रकारांचे स्वागत. आपण पाहत आहेत ब्रेकिंग महाराष्ट्र न्यूज. विद्यार्थ्यांसमोर पत्रकारांच्या लेखणीचा गौरव. शब्दांच्या या धारेवरती लोकशाहीची शान आहे. लेखणी आमची तलवार, शब्द आमची ढाल आहे, या काव्यपंक्तींचा प्रत्यय पैठणमध्ये पाहायला मिळाला. आर्य चाणक्य प्राथमिक विद्यामंदिर पैठण येथे दर्पण दिनानिमित्त तालुक्यातील पत्रकार बांधवांचा विशेष गौरव सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचे स्वागत शाळेच्या वतीने ढोल ताशांच्या गजरात करण्यात आले. कार्यक्रमाचा शुभारंभ भारत माता आणि दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाला. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे सदस्य भास्कर कुलकर्णी, अध्यक्ष डॉक्टर पद्मकुमार कासलीवाल, जुगलकिशोर लोहिया, विजय चाटुपळे, नंदकिशोर मालाणी आणि आशुतोष पानगे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी तालुक्यातील ज्येष्ठ व तरुण पत्रकारांचा गौरव करण्यात आला. यामध्ये बद्रीनाथ खंडागळे, चंद्रकांत तारू, नंदकिशोर चव्हाण, मनोज खुटेकर, चंद्रकांत अंबिलवादे, गौतम बनकर, राहुल पगारे, नंदकिशोर मगरे, शिवाजी गाडे, विनोद लोहिया, ज्ञानेश्वर बावणे, आशिष तांबटकर, दशरथ अडसूळ, मदन आव्हाड, गणेश अवताडे, बबन उदावंत, तुषार नाटकर, एकनाथ काळे, कैलास बर्फे व संतोष तांबे यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. संतोष तांबे यांनी आजच्या युगात वृत्तपत्रे आणि सोशल मीडियाचे महत्त्व तसेच समाजाप्रती पत्रकारांची असलेली जबाबदारी स्पष्ट केली. संस्थेच्या केंद्रीय कार्यकारिणी सदस्यपदी निवड झाल्याबद्दल भास्कर कुलकर्णी यांचा सत्कार सर्व भास्कर कुलकर्णी यांनी केले. सूत्रसंचालन विलास खर्डेकर यांनी.